गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
एक धक्कादायक बातमी ठाण्यातून. अल्पवयीन मुलीच्या खुनातील आरोपीला वागळे गुन्हे शाखेकडून अटक. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. ठाण्यातील कासारवडवली परिसरात अल्पवयीन मुलीच्या खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपीला ठाणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 5 वागळे इस्टेटच्या पथकाने अटक केली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्तालयाच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कासारवडवली पोलीस ठाण्यात 5 जुलै 2025 रोजी भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 103 228 अन्वये गुन्हा क्रमांक 655/2025 दाखल करण्यात आला होता. त्याच दिवशी कळवा पोलीस ठाण्याच्या सदर मुलीच्या अपहरणाचा गुन्हा क्रमांक 592/2025 कलम 137(2) नुसार गुन्हा नोंदवण्यात आला. तपासाची जबाबदारी वागळे युनिट 5ला सोपवण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील, उपनिरीक्षक राजेंद्र चौधरी, पोलीस नाईक बंडगर ठाणेकर, पोलीस शिपाई यादव यांचा समावेश असलेल्या विशेष पथकाने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने पोलिसांनी अल्पवयीन मुलीच्या हालचाली शोधून काढल्या. ती 4 जुलै रोजी घरातून निघून ठाणे रेल्वे स्थानकाजवळील रिक्षा स्टँडवर गेली होती. तांत्रिक विश्लेषणाद्वारे संबंधित रिक्षाचा तपास करण्यात आला. रिक्षाचालक समाधान अर्जुन सूर्यवंशी, वय वर्ष 40, राहणार लोकमान्य नगर ठाणे यांच्यावर संशय घेण्यात आला. सखोल चौकशी दरम्यान समाधान सूर्यवंशी याचा गुन्ह्यात थेट सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आणि त्याला 10 जुलै रोजी अटक करण्यात आली. सदर प्रकरणाचा पुढील तपास कासारवडवली पोलीस ठाणे करत आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंह जाधव, सह पोलीस आयुक्त शोध 1 शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईमध्ये गुन्हे शाखा युनिट 5 चे अनेक अधिकारी व कर्मचारी यांचा मोलाचा सहभाग होता. परत भेटूया अशाच आपल्या बातम्यांसाठी. नमस्कार.